अध्याय बारावा श्लोक पहिला. एवं सततयुक्ता ये भक्त्या त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषांके योगवित्तमा. तरी सकळ विराजीराजू जो सोमवंशी विश्वध्वजू बोलता झाला आत्मजू पांडुनृपाचा. कृष्णा ते म्हणे अवधारिले आपण विश्वरूप मज दाविले तव नवल म्हणून बिहाले चित्त माझे. अर्जुनाला श्रीकृष्णाने विश्वरूप दावले. त्यावेळी विश्वरूपात अर्जुनाला भीती वाटली आणि त्या भीतीपोटी चित्त त्याचे व्याकुळ झाले, असा या ओवीचा अर्थ सांगितला आहे. आणि ये श्रीकृष्ण मूर्ती सवे या लागी सोय धरली देवे तो नको नको म्हणून देवे वारिले माते. आणि नंतर त्याला पुन्हा श्रीकृष्ण रूपाची आवड होती, ती आवड त्याला प्राप्त झालेली होती आणि त्या आवडीप्रमाणे हे देवा विश्वरूप मला नको आणि तुझं मूळचं स्वरूप दाव असं अर्जुनानं संबोधित केले. तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तुची एक निभ्रांत भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगी. असा अर्जुनाला प्रश्न होता की तू व्यक्त कसा झालास आणि अव्यक्त कसा आहेस ह्याचं मला ज्ञान सांगितलं पाहिजे. आणि अव्यक्त आणि व्यक्त म्हणजे नेमकं काय? या अव्यक्त हे तुची एक निभ्रांत भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगी. दोन्ही जी वाटा तू पावावया वैकुंठा व्यक्ताव्यक्त दारुवंटा रिगी जे देते. ह्या दोन्ही वाटा ह्या कशा सिद्ध केल्या, दोन्ही वाटेनं तू कसं कार्य केलं असा अर्जुनाला डोक्यात प्रश्न राहिला. त्या टायमाला अर्जुनाला श्रीकृष्णाने पुढच्या ओव्या सांगितल्या. पैजे वाणी शातुका तेची वेगळी वाला एका म्हणून एक देशी व्यापका सरसा पाडू. अमृताच्या सागरी जे लाभे सामर्थ्याची थोरी ते दे अमृत लहरी चुळी घेतलिया. आता अमृताचा सागर, अमृताचा सागर कोणाला माहिती नाही किंवा माहिती झाला याची प्रचितीच नाही आहे. परंतु इथे उल्लेख काय आहे, अमृताचा सागर. अमृताच्या सागरात एक चूळ जरी भरली तरी सगळ्या समुद्राची प्राप्ती होते असं शास्त्र शास्त्रामध्ये सगळ्या पुराणामध्ये अमृत प्राप्ती सांगितलेली आहे. हे अमृत म्हणजे नेमकं काय ते आता तुम्हाला मी सांगणार आहे. हे कीर माझ्या चित्ती प्रतीची आणि जी निरुती परी पुसणे योग्य पतीचे याची लागी. जे देवा तुम्ही नावेक अंगीकारिले व्यापक ते सासची कौतिक हे जाणावया. आता अर्जुनाला असं वाटलं की देवा, तू हे सगळं व्यापकत्व कसं, तुझं हे व्यापकत्व काय, हे अर्जुनाला आश्चर्याचा धक्का बसण्यासारखं होतं. आणि हे व्यापकत्व देव कसा नटला हे कुणाला जाणण्याजोगे नाही असे अर्जुनाचेच मत श्रीकृष्णाविषयी झाले. तरी तुझ लागी कर्म तू जयाचे परम भक्तीशी मनोधर्म विकोनी घातला. तरी इत्यादी सर्वपरी जे भक्त तू ते हरिहरी बांधून या जीवारी उपासती. हे तुझं लागी कर्म, तुझं लागी कर्म देवा, तुला कर्म कसं लागलं असा अर्जुनाला प्रश्न पडला. देवाला कर्म लागलं, तुझी जयाचे परम, तू सगळ्याचा जर परम असेल तर तुला कर्म कसं लागतंय, हे अर्जुनाची मनातली चिंता होती. आणि भक्तीशी मनोधर्म विकोनी घातला. त्या टायमाला भक्तीनं भक्तीनं माझ्याकडे जर तो कोण आला तर तो कर्मरहित होतो, हा उपदेश श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला आहे. तरी तुझ लागी कर्म तुझी जयाचे परम भक्तीशी विकोनी घातला. इत्यादी सर्वपरी जे भक्त तुते हरिहरी बांधून या जीवारी उपासिती. आणि जे प्रणवा पलीकडे वैखरीचे जे कानडे काही सयाई सांगडे नव्हे जे वस्तू. हा प्रश्न अर्जुनाला सुटण्या इतका नव्हता. देवाला विचारलं, तू कसा आहेस, तू प्रणवा पलीकडचा आहेस आणि वैखरीला जाणण्यासारखा तू नाहीस, म्हणजे वाणीनं तुझं वर्णन करता येणार नाही. आणि प्रणवाच्या पलीकडे हे वाक्य शास्त्राला किंवा ऋषीमुनींना किंवा संतांना प्रणवा प्रणवाच्या पलीकडे ईश्वर आहे हे जाणता जाणण्यास कठीण झाले आहे. आणि तेच माऊलींनी इथं उदाहरण सांगितलेले आहे. ते अक्षरजी अव्यक्त निर्देश देशरहित सोहंभावे उपासित ज्ञानी जगा. आणि ते प्रणवापलीकडचे जे काय आहे ते अक्षररूपानं आणि अव्यक्त रूपानं त्याचा निर्देश, आणि तो कसा आहे तर तो देशरहित आहे. आणि सोहंभावे उपासिती ज्ञानी जे सोहंभावे म्हणजे शुद्ध अंतःकरण आणि शुद्ध चारित्र्य आणि शुद्ध अंतर्भाव आणि देवाची एकरूपता, देवावर प्रेम धरणं हा होता सोहंभाव. तया आणि जी भक्ता ये रे रामाजी अनंता कवने योगु तत्वता जाणीतला सांगा. ह्याच्यासाठी भक्तासाठी कुठला योग तुम्ही जाणला असं अर्जुनानं विचारलं. या किरीटी ज्या बोला तो जगुद्वंदे संतोषला म्हणे हो प्रश्न भला जाणशी करू. तू चांगला असा भला प्रश्न केलास असं श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला. आता पुढे प्रणवा पलीकडे, आता प्रणव म्हणजे काय हे भक्तांना किंवा ज्ञान्यांना किंवा जाणकारांना ह्या वाक्याचा उलगडा झाला पाहिजे. ह्यासाठी प्रणव म्हणजे काय तर ज्या ठिकाणी वाणी उत्पन्न होते ह्या ब्रह्मांडामध्ये वाणी उत्पन्न होते आ आणि ब्रह्मांडामध्ये वाणी उत्पन्नाची जी जागा आहे त्याला प्रणव म्हटलं जाते. आणि वैखरीचे एक जे कानडे आणि जे वाणीने आपण जे बोलतो ते परमेश्वरापर्यंत पोचत नाही, तो परमेश्वर वाणीच्या पलीकडचा आहे. या दोन्ही वाक्याचा अर्थ असा होतो आणि म्हणून हे ज्ञान करण्यास कठीण गेलेले आहे आणि या ज्ञानापर्यंत कोण जाऊन पोचलेले नाही. हा त्याचा संदर्भ ह्या श्लोकाच्या आधारे मी तुम्हाला सांगत आहे.